नमस्कार, आपण पाहत आहात I B N जनमत न्यूज. नाझरेत अवैधरित्या धंद्याला ऊत, कोण बनत आहे याचा देवदूत. नाझरे दूरक्षेत्रात दारू व मटका जोमात. पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे यांनी लक्ष घालण्याची गरज, महिला व नागरिकांची मागणी. सांगोला पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे यांनी पदभार घेतल्यापासून सांगोला तालुक्यातील अवैध धंदेवाल्यांचे धाबे दणाणले होते. तालुक्यातील मोटारसायकल चोर, गंभीर स्वरूपातील चोऱ्या तसेच अनेक खून प्रकरणातील आरोपींना तात्काळ बेड्या ठोकून अनेक गुन्ह्याचा तपास चांगल्या पद्धतीनं केल्यामुळं तालुक्यामध्ये पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे यांचं नागरिकांकडून कौतुक केलं जात आहे. परंतु सांगोला पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या नाझरे दूरक्षेत्रा बीट अंतर्गत येणाऱ्या जवळपास सर्वच गावांमध्ये अवैध धंदे जोमात असून त्या संबंधित बीटमधील पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांना या संदर्भात माहिती असूनही बेकायदेशीर व्यवसायांवर कारवाई का होत नाही अशी चर्चा महिला व सर्वसामान्य नागरिकांमधून होत आहे. हॉटेल, ढाबे या ठिकाणी सुरू असलेल्या अवैधरित्या दारू विक्रेत्यांवर कारवाई करणार का अशी चर्चा होत आहे, पण कारवाई मात्र का होत नाही हे न उघडलेलं कोडच आहे. अनेकांचे आयुष्य उद्ध्वस्त करणारे जुगार, मटका, दारू व्यवसायावर कारवाई करतील का? असेच काही प्रकार या भागात संबंधित अधिकाऱ्यांच्या कृपा आशीर्वादानं अवैध धंद्यांचा धुमधडाका सुरू असून या शहरी भागात व ग्रामीण भागात अनेक जणांचे संसार उद्ध्वस्त झाल्याचं दिसत आहे. तसेच काही जण दारू विक्री करून दारू पिऊन आपल्या कुटुंबात मारहाण केलेलीही दिसत आहे. अनेक तरुण पिढी दारूच्या व्यसनामुळे मृत्यूला लवकरच आमंत्रित करीत आहे. तसेच काही ग्रामीण भागात काही पोलिसांचे अवैधरित्या दारू धंदेवाल्यांची फ्रेंडशिप आहे अशी दबक्या आवाजात चर्चा सुरू आहे. यामुळे ग्रामीण भागात त्या दारू विक्रेत्यांकडून हप्तेही घेतले जात नाहीत का असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. सांगोला पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे हे त्या काम चुकार पोलीस अधिकारी व कर्मचारी यांची कानउघडणी करून वेळीच लक्ष घालणार का अशी चर्चा सर्वसामान्य नागरिकांमधून होत.
बी एन जनमत सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्या हक्काचं आपलं न्यूज.